नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय संभाषण कौशल्याच्या 4 एकदम जबरदस्त टेक्निक्स. जर तुम्ही या टेक्निक्स शिकून घेतल्या, ज्या प्रॅक्टिस करून कोणीही शिकू शकतो, तर यातून तुम्हाला 3 महत्त्वपूर्ण फायदे होतील. पहिला फायदा हा होईल की तुम्ही बोलण्यामध्ये एक्सपर्ट बनून जाल. दुसरा हा की तुमचा स्वतःवर आत्मविश्वास वाढेल आणि तिसरा फायदा हा की यानंतर तुम्ही कधीच दुसऱ्याला काय मग, काय बोलतोस, काय चाललंय, बोल मग अजून, हे असं कधीच बोलणार नाही. तर मित्रांनो, कोणतीही वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट येऊया कामाच्या गोष्टीवर. Technique number 1, quality. हे ऐकायला खूपच साधारण वाटतं, पण तसं नाही आहे. एक चांगलं संभाषण अवलंबून असतं त्याच्या क्वालिटीवर. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही बोलणार तेव्हा प्रयत्न करा की महत्त्वाचे नसलेले शब्द संभाषणातून पूर्णपणे काढून टाका. जसे की आ, ते तर आहेच. कधीकधी लोक नॉर्मली हा शब्द खूप वेळा बोलतात आणि काही लोक you know हा शब्द खूप वेळा बोलतात. हे शब्द संभाषणात कोणतीच व्हॅल्यू देत नाहीत आणि हे शब्द बोलण्याचा काहीच अर्थ नाही आहे. जसे की हा पॅराग्राफ नीट ऐका. सुट्टीच्या दिवशी तुम्ही काय करता? मी सुट्टीच्या दिवशी सकाळी मैदानात खेळायला जातो. You know, दुपारपर्यंत मी खेळतच असतो. Then संध्याकाळी नॉर्मली फॅमिलीसोबत बाहेर जातो. You know, सुट्टीच्या दिवशी लिटरली खूप मज्जा येते. आता याला याच्यासोबत कम्पेअर करूयात. सुट्टीच्या दिवशी तुम्ही काय करता? मी सुट्टीच्या दिवशी मैदानात खेळायला जातो, दुपारपर्यंत मी खेळतच असतो. Then संध्याकाळी फॅमिलीसोबत बाहेर जातो. सुट्टीच्या दिवशी लिटरली खूप मज्जा येते. तुम्ही बघितले का की दुसरे संभाषण खूप छोटे आहे, पण जी माहिती जमा केली आहे ती एकदम सेम आहे. विपरीत दुसरे संभाषण खूप कॉन्फिडंट आणि सुरळीत वाटतं. यामध्ये अजून एका गोष्टीची कमी आहे. काय कमी आहे? तर चला बघूया टेक्निक नंबर 2. टेक्निक नंबर 2 आहे पॉजेस. एकसारखं आणि कंटिन्यू बोलण्याऐवजी थोडं थांबून बोललं पाहिजे. ज्यावेळी तुम्ही थोडं थांबून बोलता त्यावेळी ही गोष्ट तुमच्या बोलण्यामध्ये एक प्रकारचे वजन निर्माण करते. आता आपण त्याच वाक्याला थोडं थांबून बोलूयात. मी सुट्टीच्या दिवशी मैदानात खेळायला जातो, दुपारपर्यंत मी खेळतच असतो. Then संध्याकाळी फॅमिलीसोबत बाहेर जातो. सुट्टीच्या दिवशी लिटरली खूप मज्जा येते. तर हा आहे फरक. जर तुम्हाला तुमच्या बोलण्यात वजन निर्माण करायचे असेल तर थोडं थांबून बोला आणि योग्य जागेवरच थांबा. तिसरी टेक्निक आहे स्टेटमेंट. एक कॉमन चूक जी प्रत्येक वेळी लोक करतात ती ही आहे की समोरच्या व्यक्तीवर एकामागून एक प्रश्नांचा भडीमार करतच जातात, जसे की ते त्यांचा इंटरव्ह्यू घेत आहेत. हे असं करू नका, कारण की तुम्ही फक्त प्रश्नच विचारत राहणार आणि स्वतःबद्दल काहीच सांगणार नाही, तर मग हे फक्त एकतर्फी संभाषण होऊन जाईल आणि समोरचा तुमच्यापासून लवकरात लवकर दूर जायला बघेल.
त्यामुळे प्रश्न विचारण्याऐवजी स्टेटमेंटचा वापर करा. मी तुम्हाला दोन प्रकारची एकदम महत्त्वपूर्ण आणि कामाची स्टेटमेंट टेक्निक सांगतो. पहिली आहे कोल्ड रीड स्टेटमेंट. यामध्ये तुम्हाला करायचं हे आहे की समोरच्याचे निरीक्षण करून त्याच्याबद्दल फक्त अंदाज बांधून तेच त्याला बोलायचे आहे. असे माना की तुम्हाला कोणाला तरी विचारायचे आहे की तुमचे छंद काय आहेत, तर सिंपल प्रश्न हा झाला की तुमचे छंद काय आहे. आणि जर याला कोल्ड रीड स्टेटमेंट बनवायचे असेल तर असे बोला की तुम्ही खूप इंटरेस्टिंग दिसत आहात, मी यावर बेट लावू शकतो की तुमचे छंद पण खूप इंटरेस्टिंग असतील. जर तुमचा अंदाज इथे चुकला तर ते तुमची चूक सुधारवतील की नाही यार, मी कुठे इंटरेस्टिंग आहे, मी तर दिवसभर झोपलेलो असतो. किंवा ते तुम्हाला विचारतील की तुम्हाला असे का वाटते की मी इंटरेस्टिंग आहे म्हणून. पण जर तुमचा अंदाज योग्य निघाला तर तुमच्या दोघांमध्ये एक स्ट्रॉंग बॉन्डिंग तयार होईल आणि ते पण एकदम चकित होऊन विचारतील की माझे छंद इंटरेस्टिंग आहेत हे तुम्हाला कसं माहीत. या कोल्ड रीड स्टेटमेंटला ज्योतिष लोक पण वापरतात. तुमचा हात बघून बोलतील की बाळा तुला लवकर राग येतो. हो बाबा, पण तुम्हाला कसं काय माहीत? तुझ्या हाताच्या रेषा बोलत आहेत. तुझं कोणतंच काम योग्य होत नाही. हो बाबा, बाबा बाबा बस बाबा, आता तुम्हीच आहात बाबा. या अशा बकवास गोष्टींमध्ये चुकूनही पडू नका. या फक्त कोल्ड रीड स्टेटमेंट आहेत. यांना ज्योतिष, मानसिकतावादी, मानसशास्त्रज्ञ, भ्रामक हे लोक वापरतात. समोरच्याबद्दल अंदाज लावा. जर तुम्ही चुकीचे असाल तर ते चूक सुधारवतील आणि जर बरोबर निघालात तर योग्य कनेक्शन तयार होईल. दुसरी स्टेटमेंट टेक्निक आहे स्टोरी स्टेटमेंट. जर तुम्हाला कोणाला विचारायचे असेल की तुम्हाला कोणत्या गोष्टीची भीती वाटते का, हा खूप सिंपल प्रश्न झाला. यामध्ये तुम्ही कोणतीच माहिती शेअर नाही केली. तुम्ही या प्रश्नाला एक स्टोरीमध्ये तयार करू शकता. तुम्ही बोलू शकता की लहानपणी मला अंधाराची खूप भीती वाटायची. झोपतेवेळी मी स्वतःला ब्लँकेटमध्ये पूर्ण झाकून घ्यायचो, कारण कोणता भूत माझे पाय ओढणार नाही. इथे तुम्ही एक गोष्ट सांगितली ज्यातून समोरचा खूप सारे टॉपिक काढू शकतो, जसे की अंधार, लहानपण, भूत, आणि तो त्याचे अनुभव सांगू शकतो. तर सिंपल प्रश्न विचारण्याऐवजी स्टेटमेंटचा वापर करा. यामुळे खूप चांगले कनेक्शन तयार होते. आता येऊयात संभाषणाच्या टेक्निक नंबर 4कडे. ही टेक्निक इतकी मजबूत आहे की जर तुम्ही शिकली तर तुमच्याकडे बोलण्यासाठी शब्दांची कमी कधीच पडणार नाही आणि तुम्ही कधीच मग काय बोलतोस, अजून बोल, तू बोल हे असे शब्द वापरणार नाहीत. या टेक्निकला बोलतात Conversational Threading. एक साधारण संभाषण किती मजेशीर असते ते ऐका. तुम्ही कुठून आहात? मी मुंबईचा आहे. ओ छान. तुम्ही कुठून आहात? मी दिल्लीचा आहे. ओ गुड. मग बाकी? बाकी सर्व ठीक. तू बोल.
बस, आणि इथेच तुमचे संभाषण शेवटचा श्वास घेतो आणि मरून जातो. Conversational Threading दोन मार्गाने काम करते. पहिले की तुम्ही जेव्हा बोलणार तेव्हा इतकी माहिती द्या की समोरचा त्यातून टॉपिक काढून पुढे बोलणे सुरू करू शकेल. म्हणजेच तुमच्या स्टेटमेंटमध्ये एक स्टोरी असली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे समोरचा जे बोलत आहे त्यातून तुम्ही टॉपिक शोधा. जेव्हा पण आपण काही बोलत असतो तेव्हा आपल्या प्रत्येक वाक्यात असे टॉपिक असतात ज्यांच्याकडे आपण लक्षच देत नाही. जर त्या संभाषणात फक्त हे की मी मुंबईचा आहे याऐवजी हे बोलले गेले असते की तसा तर मी मुंबईचा आहे, पण मला लहान शहरात राहायला आवडते कारण की मला जास्त गर्दी अजिबातच आवडत नाही. या वाक्यांमधून खूप साऱ्या गोष्टी बोलायला सुरू केल्या जाऊ शकतात, जसे की मुंबई, लहान शहर, गर्दी. तुम्ही तुमच्या मुंबईच्या प्रवासाबद्दल बोलू शकता, लहान शहरात तुम्हाला आलेले अनुभव सांगू शकता, गर्दीबद्दल तुमचे मत मांडू शकता. असे समजा की समोरचा फक्त एवढेच बोलतोय की मी मुंबईचा आहे आणि मग तो तुम्हाला विचारतोय, तर मग तुम्ही चांगली माहिती देऊ शकता तुमच्या शहराबद्दल की मी दिल्लीचा आहे, इथे जागोजागी खाण्यासाठी जेवण अवेलेबल असतं, इथे लाल किल्लासुद्धा आहे. यामुळे ते अजून प्रश्न विचारतात. बहुतेक संभाषण लवकर संपण्याचे कारण हेच असते की दोन्ही पार्टी एकमेकांना असे टॉपिक्स देतच नाहीत ज्यावर बोलणे पुढे वाढवता येईल किंवा काही प्रश्न विचारता येईल. तर जर एखाद्याने तुम्हाला टॉपिक दिले आहेत तर त्यातून एखादा टॉपिक निवडून तुम्ही त्यावर बोलू शकता ज्यात तुम्ही इंटरेस्टेड आहात. जर टॉपिक नाही दिलेत तर मग तुम्ही त्यांना टॉपिक देऊ शकता स्टोरी स्टेटमेंटद्वारे. तर या होत्या कम्युनिकेशन स्किल्सच्या 4 महत्त्वपूर्ण टेक्निक्स. कम्युनिकेशन स्किल्सवर आधारित मी आधीच 4 व्हिडिओ ऑलरेडी बनवले आहेत. त्यामध्ये पण खूप अशा कम्युनिकेशन टेक्निक्स सांगितल्या आहेत ज्यामुळे तुम्ही तुमचा व्यक्तिमत्व विकास करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती चेक करू शकता. खूप दिवस झाले मी तुमच्याकडून लाईक्सची मागणी नाही केली, तर आज मागतोय की जर ही व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडली असेल तर लाईक्सचा पाऊस नक्की पडला पाहिजे. आणि जर व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा, घंटीचे बटन दाबा, ज्यामुळे मी पुढची व्हिडिओ अपलोड केली तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि शेवटी thanks for watching. नमस्कार.